खरोखरचं डुप्लिकेट माणूस आहे, खरोखरचा फोटो कसं वाटतं भाई. बा वेळला कसं आहे हे बघा, हे बघा.
बढ़िया चीजें हैं. 7D theatre है, बुद्ध बंगला है, माया महल, तारांगण है, बच्चों के लिए बोटिंग है, ट्रेन है.
ग्रामीणमध्ये असं जायचं आहे. हे गुहा आहे मोठी.
वहाँ आपको
हे बघा, हे गुहेतनं जावं लागतंय.
ये सारी चीजें यहाँ
ग्रामीण.
ये जो
पतंजली इथं पण आलंच.
महाभारत वाल्मिकी होत महाभारत लिहिलेलं आहे.
हा, ही नवीन पद्धत.
हे बघा, ग्रामीण ग्रामीण सारखं तयार केलंय.
मुनी आ गया इधर भी, मुनी मुनी.
हे बघा हे.
आपलं स्वागत आहे. आपणास विनंती आहे, तिकीट सांभाळून पुन्हा एकदा तपासली जाते.
हो का? वाल्मिकी ऋषी.
तिकीट आहे ते सांभाळून ठेवा, पुन्हा एकदा तपासली जाते. फोटोग्राफी तुम्ही करू शकता, जरूर करा. सुंदर असं म्युझियम आहे.
म्युझियम कसं आहे बघा.
करताना दक्षता ही घ्यायची आहे, लांबून करायची.
हे बघा.
कोणीही कठड्याच्या आत जाऊ नका, मूर्त्यांना हात लावू नका.
हे बघा.
कोणीही कठड्याच्या आत जाऊ नका. मूर्त्यांसमोर जे कठडे आहेत त्याच्या आत जायचं नाही किंवा मूर्त्यांना हात लावायचं नाही. असं कुठेही आढळलं तर 1000 रुपये दंड घेतला जातो आणि मोबाईल कॅमेरा मूर्त्यांना अजिबात हात लावायचा नाही किंवा कठड्याच्या आत जायचं नाही.
फुटपथ.
असं कुठेही तुम्हाला दंड भरावा लागतो.
नाही.
हे बघा, अंधार अंधार आहेत. हे बघा हे.
राजा आला रे.
ऋषी वय ऋषी कुठला हे.
ती ती माणूस आहे.
सरकारी अधिकारी येतात, विशेष अधिकारी येतात.
ठीक आहे, द्रौपदी आहे का ना? अरे ती ए हे बघ, सीता.
बरोबर आहे, काय करतील लोक?
हो, अशी गोवा मोठी आहे गोवा. हे बघा, हे गोवा आहे.
योगासनं पण आहे ती करायचं पण.
हे बघा. कोण कोण आहे वाचा, कोण कोण आहे.
1300 वर्षापूर्वीच आहे.
बघा.
सुंदर ठिकाणावर तुम्ही आलेला आहात. सिद्धगिरी संस्थान आपले आभारी आहे. नमस्कार.
बघा, बोरे काय बसले मात्र, केळी बोर बघा, शबरी शबरी.
तिकीट संभाल के रखिए, फिर से एक बार चेक होती है. फोटोग्राफी आप कर सकते हैं दूर से. कृपा करके मूर्ति
ही पळते ती पुढं पुढं आंबा तोडायला.
कृष्ण राम.
सॉरी सॉरी.
ते कोल्हापूरचं हे दिसतंय.
उचलायला नको, चालायचंय.
टेटोस्कोप आहे आता, टेटोस्कोप.
ऑपरेशन चालू आहे, ऑपरेशन चालू आहे.
रिअल आणि केलं किडनी. पाय कोणी खाल्लाय?
ह्यात येते डॉक्टर आहेत खाली. लागलंय त्याला.
अरे बट.
हे कोण आहे सांगा कमेंट करून. घन दगडं फोडते ती. होय, पेरणी चालू आहे, नांगरणी चालू आहे, कोळपणी चालू आहे. हे बघा गुर कसं विट्टी दांडूचा खेळ. हे बघा पोराला लागलेला आहे. हे बघा चालू आहे विटी चॅनल. हे बघा कसं आहे बघा, एक नंबर. हे बघा खळं चालू आहे. खळ उपण्यासाठी जरा खाली उपणून देते. हे बघा तर खाली हे केलं जातं तेव्हा. हे बघा बैलाकडे असं खळी खळी करायची. पूर्वी अशी खळी करायची जायची की असे गोल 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 पळवायची, म्हणजे ती साळी जी तयार व्हायची साळी. हे बघा शेळी राखणं असते कसं उभे देखावा तर ग्रामीण देखावा तयार केला आहे बघा. हे बघा म्हशी, म्हशीवर बसून म्हशी राखणारा माणूस गवळी बा कसा राखतो म्हशी पोरं. हे बघा कुत्रा. हे बघा कुळवणी चालू आहे तिकडं, रहाट चालू आहे, रहाट. हे बघा इथं पेरणी चालू आहे आता. हे बघा अशी पेरणी चालू आहे. हनुमान मंदिर आहे इथं. हे बघा वासुदेवाचा उभे देखावा तयार केला आहे. सकाळ सकाळ सकाळी वासुदेवाची गावात पूर्वी असं चावडीवर असं गप्पा मारत बसायची माणसं पारावर. बघा पोर पाटील ते बसायचे.
हा हसवाल कसं खेळ.
हे बघा, कसं तयार केलं बघा.
कंपाऊंडच्या आत राहू नका म्हणून सांगितलंय त्यांनी.
कसं तयार केलंय बघा. विठ्ठल मंदिर बघा जुनं कसं तयार केलंय. हे बघ, साप गारोडे खायला. कोंडवाडा असायचा, जनावर कोंडून ठेवायची. हे बघा. सुतार तेव्हा पहिले सुतार काम करायचं, बैलगाडी करायची, दहावा बिवा तसं तेव्हा गाडी.
म्युझियममध्ये घेऊन जात असाल तर व्यवस्थित विवाहित असोत किंवा अविवाहित, अंतर ठेवून तुमचे हातात हात घेऊन चालणं किंवा खांद्यावर हात ठेवून चालणं अशोभनीय आहे.
तेव्हा कुंभार. यावर लवारा.
तर अशा पद्धतीने कोणीही जोडपे हिंडणार नाही याची दक्षता घ्यायची. असं कुठलंही जोडपं अशा पद्धतीने गैरवर्तनात हिंडताना दिसेल तर तो तुम्हाला ज्या फुटेजला असाल तिथून तुम्हाला बाहेर काढण्यात येईल आणि दंड घेतला जाईल 1000. तुम्ही तुमच्या घरात नाही आहात, हे एका देवस्थानावर आहात याचं भान ठेवायचं. कोणी दंगामस्ती आतमध्ये करायची नाही, शिस्त पद्धतीने बघायचं. हे दंगामस्ती करण्याची ही जागा नाही, हे देवस्थान आहे. इथे चांगल्या कुटुंबातली लोक येतात. सुंदरसं ठिकाण तुमच्यासाठी केलेलं आहे. त्यात आपल्याला 300 मीटरचे गुफे आहे, त्यात मला ऋषींची माहिती पाहायला मिळते. दुसरा विभाग जो आहे आपला, ग्रामजीवन दाखवलेलं आहे.
तांबटाचं भांडी.
100 वर्षापूर्वीचं
हे बघ, गादीवाला.
शिस्त पद्धतीने लहान मुलं असतील, वडीलधारी माणसं असतील तर त्यांना सांभाळून घ्यायचा. आतमध्ये पाण्याची व्यवस्था केलेली आहे.
धनगराचं घर.
आहे, बंगला आहे,
हे कसं केलं तयार बघा.
गार्डन आहे, तारांगण आहे, लहान मुलांना खेळायला बोटिंग आहे, झोपाळे आहेत, विशेष छोटे छोटे खेळणी आहेत. ते तुम्ही त्यांना
पहिला असं गाडा खेळायला जायचा.
त्या त्या ठिकाणी तुम्हाला तिकीट मिळेल.
पूर्वी
लहान पोरांना.
हे बघ. जागरण गोंधळ. पूर्वी असे जागरण गोंधळ केलं जायचं बघा. हे बघ. पहिले लक्ष्मी मंदिर असते. हे बघ, शिंपी, पहिले शिंपी असायचं. तेव्हा न्याय पंचायत कट्टा असायचा असा गावात. न्यायपंचायत, वकील बिकील सावकार सगळं न्यायपंचायत कट्टा असं करायचं. तेव्हा जादूगरवाला, भाजीवाले, भाजी विकणार. हे बघा कसं आहे. सरस्वती देवी प्रसन्न. हे बघा, सरस्वती मास्तर लेझिम खेळ शिकवायचा मास्तर, आई शिकवणारा मास्तर. हे बघा, चरखा, न्हाव्याचं घर. हे बघा, कठीण कठीण दाढी अशी पूर्वी अशी करायची दाढी.
घरी जाऊन दाढी करत आहे. बघा, कुठं असं इस्त्री करत पूर्वी. शेवया, पूर्वी शेवयाचे मशीन कशी येते बघा. पाटावर शेवया तयार करायच्या बघा. काठीवर टाकायच्या पूर्वी, असं हातानं फळीवर शेवया करायच्या. बघितलं का कसं आहे हे बघा. पूर्वी अशी न्हाणी आंघोळीला असं करायची, आंघोळ घालायची. पूर्वी अशी भांडी असायची बघा. त्याची भांडी पूर्वी जाते जाते अशी दळायला. जत्रा घोड नाचायची पूर्वी अशी जत्रा तेव्हा. बघा खेळ कसा खेळ करायचा बघा. तेव्हा बघा लेझिम, लेझमाचा खेळ पहिला असा तेव्हा कसा असायचा बघा. हे बघा, हे लेझिम कसं आहे बघा. बघा कसं आहे लेझिम खेळ. लेझिमचा खेळ असायचा हे बघा. हे बघा कसं आहे. हे बघा भाला. हे पूर्वीचे खेळ बघा कसं खेळ असायचे बघा. केळ का हे बघा, केळ काप हे बघा तलवारीनं कसं आहे बघा. हे बघा. हे बघा, पूर्वी असं तर भाला खेळ बघा, खेळ जायचा पहिला. हे बघा हलगी, हलगीचा खेळ असायचा पूर्वी. हे बघा. हे बघा, देवाची काठी कशी असते बघा, ज्योतिबाची, ज्योतिबाची. हे बघा. वारकरी दिंडी, दिंडी बघा, दिंडी कशी आहे वारकऱ्यांची. हे बघा पालखी, पालखी कशी आहे, अशी पालखी चालली आहे बघा. हे बघा पालखी आहे का? हे पालखी आहे का? हे बघा, हे असं ढोल, ढोलाचा नाच असायचा. ढोल ढोल वाजवते बघा, त्याच्यावर उभा राहून त्यावर असं ढोल वाजवायचा पूर्वी. बघा, माणसं या पोटावर उभं, त्याच्यावर ढोल, त्यावर ढोल उभा राहायचं आणि ढोल वाजवायचा बघा.
दंगा मस्ती न करें. दंगा मस्ती करते हुए कोई दिखे आपको भी वहीं से बाहर निकाल दिया.
ठीक आहे. हे बघ, हे रथ. रथ असा पूर्वी असा ओढला जायचा माणसाने. एवढा मोठा रथ असायचा. दगडी रथ आहे महाराजांचा. असं दगडावर रथ माणसाने ओढला जायचा. बघितलं का? व इकडं अजून आहेत. बस, खूप भारी मस्त. होय. पूर्वीचं. हे बघ. किती लोक अशी वडाची रथ ओढत नाही. पूर्ण लोखंडी रथ होता. हे बघ. रथ तयार केला आहे बघा. आहे का? ओरिजिनल रथ आहे दगडाचा बघा, तयार केला लाकडी रथ. बघितलं आहे, असं तयार केला पूर्वी. हो. नक्षीकाम बघा कसं केलंय. हे बघा, असं कसं केलं गळ्याला. नारळवाले, उदबत्तीवाले. हे बघा विक्रीची. हे बघा, जिलेबी दुकान, स्वीट स्वीट होम बघा पहिलं. भजी, जिलेबी त्याला असं द्यायची. हे बघा, पूर्वी चादरीवाला, सतरंजी चादरी दुकान. हे बघा, लोरवाला पहिला खुरपी विळा द्यायची, लोक तयार करून द्यायची. पोळ्या सणाला लागणार दावी दोरकण सगळे विक्रीची. रवी चाटू गुलतार लाकडी कासारच घर असं बांगड्यावर. हे बघा, पेटीवाले बघा, पेटीचं दुकान आहे. पेट्रोल मोठा मोठा उभे खूप आहे असं काढले.
स्वीट होमचं दुकान बघा. लाया, बत्तासो, पेढा, बर्फी, जिलेबी, लाडू सगळं आहे. सोनाराचं दुकान बघा कसं आहे. हो, रथ बघा कसं आहे रथ. हो, रथ कसं आहे रथ. किती लो पूर्वी असं रथ ओढलं जायचा माणसाकडनं, माणसं रथ ओढायची. बघा कसं आहे सगळीजण आहे का.